नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओज आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा व आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच मिळवत जा. चला तर मग मित्र, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची जागा ही जिल्हा कोल्हापूर, तालुका गगनबावडा या ठिकाणची असून कोदे या प्रसिद्ध डॅमपासून आपली जागा अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर आहे. मित्र, कोदे डॅम जवळपास या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात आपणास या डॅमच्या शेजारील बाजूस फार्म हाऊस रिसॉर्ट हे नक्कीच पाहावयास मिळतील. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी डेव्हलपमेंट झाले आहे आणि अशा या डेव्हलपमेंट झालेल्या ठिकाणी आम्ही ही जागा आपल्यासाठी खूपच कमी किमतीत घेऊन आलो आहोत. मित्र हो, या जागेचे खास वैशिष्ट्ये आणि आकर्षण म्हणाल तर सदरची जागा ही नदीला लागून आहे. बारा महिने पाणी या जागेस उपलब्ध असून लाईटचे कनेक्शन देखील आपल्या या प्लॉटला लागूनच आहे. सध्या या जागेमध्ये बागायती ऊस शेती केली आहे, त्यामुळे चालू उत्पन्न देणारी ही जागा आहे आणि महत्त्वाचे म्हणजे लाईट, पाणी या सर्व सुखसुविधा या जागेस उपलब्ध आहेत. मित्रो, या नदीलगत असलेल्या जागेचे जे एकूण क्षेत्रफळ आहे हे साठ गुंठे आहे, म्हणजेच दीड एकर आहे. सिंगल ओनर आहे. वर्ग दोन क्लिअर टायटल अशी जागा आहे. जागेपासून साळवण बाजारपेठ व कोल्हापूर गगनबावडा हायवे हा फक्त अवघ्या तेरा किलोमीटर अंतरावर आहे. कोल्हापूर त्रेचाळीस किलोमीटर तर साळवण कोदे हा मेन रोड देखील आपल्या जागेपासून अवघ्या सातशे मीटर अंतरावर आहे. जागेस डांबरोडपासून दोनशे ते तीनशे मीटर इतका कच्चा अधिकृत पाणंद रस्ता देखील आपल्या या जागेस उपलब्ध आहे. मित्रहो, साळवण बाजारपेठ जवळ असल्यामुळे शेतीसाठी लागणारी बी बियाणे म्हणा, अवजारे व ग्रोसरीच्या वस्तू या साळवण बाजारपेठेतून आपणास सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात.
मित्रो, स्मॉल प्लॉट आहे आणि आपल्या बजेटमधील प्लॉट आहे. मित्रो, या प्लॉटपासून प्रसिद्ध कोदे डॅम हे देखील खूप जवळ आहे. त्यामुळे आपण या जागेमध्ये आपले सुंदर असे फार्म हाऊस किंवा रिसॉर्ट देखील डेव्हलप करू शकता. मित्रो, कोदे डॅमला या ठिकाणी पावसाळ्यात म्हणा, उन्हाळ्यात, हिवाळ्यात देखील खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत असतात. त्यामुळे या पर्यटकांचा विचार करून आपण या ठिकाणी जर फार्म हाऊस आणि रिसॉर्ट डेव्हलप केले तर या पर्यटकासाठी आपण हे रिसॉर्ट, फार्म हाऊस भाडेतत्वावर देऊन या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचा नफा हा नक्कीच कमवू शकता. मित्रो, जागेमध्ये काही ठिकाणी आपणास केळीची लागवड पाहावयास मिळत असून या केळी झाडास खूप चांगल्या प्रकारची फळे, केळी फळे लागलेले आहेत. त्यामुळे आपण या जागेमध्ये केळाची लागवड देखील करू शकता व यातून देखील खूप चांगल्या प्रकारचा नफा हा नक्कीच कमवू शकता. जागेस बारा महिने पाणी उपलब्ध असल्यामुळे आपण या जागेमध्ये भुईमुग म्हणा, वांगी, बटाटा, भेंडी, कोबी इत्यादी प्रकारची शेती देखील या जागेमध्ये करू शकता व या जागेतून चांगले उत्पन्न हे नक्कीच कमवू शकता. मित्रो, या नदीलगत व बागायती साठ गुंठे असलेल्या जागेची किंमत ही जागा मालकाने फक्त साडेबारा लाख रुपये इतकी सांगितली असून ती किंमत नॉन निगोशिएबल किंमत आहे. संपूर्ण साठ गुंठे जागा फक्त साडेबारा लाखात, तेही गगनबावडा तालुक्यात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. कोदे डॅमजवळ असा एवढ्या कमी किमतीतील प्लॉट आपणास कुठे शोधून देखील मित्र सापडणार नाही. चालू उत्पन्न देणारा एवढा छोटासा नदीलगत असलेला प्लॉट आजच विकत घ्या, कारण असा प्लॉट आपणास कुठे शोधून देखील परत सापडणार नाही. निसर्गाच्या सान्निध्यात असलेला आणि नदीला लागून असलेला आपल्या हक्काचा फार्महाऊस प्लॉट आजच बुक करा व या जागेचे मालक व्हा. स्क्रीनवर दिलेल्या आमच्या नाईन्टी वन Property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व या प्लॉटसाठी आपली व्हिजिट बुक करा व आपला फार्महाऊस प्लॉट विकत घेऊन आपले फार्महाऊस प्लॉट विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणाशी जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन Property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कोठेही जागा खरेदी करू शकता. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या नाईन्टी वन Property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रो, आपणाशी जागा आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओस लाईक करा, या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा व आमच्या नाईन्टी वन Property YouTube चॅनलला सबस्क्राईब देखील करा. या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.